Hello friends. So recently MPSC Rajyaseva prelims has been conducted. Now a lot of you people who have attended it might be in the thought what is going to be a cutoff of this particular prelims. Some people are thinking that about 40-50% people were absent for the examination. मग कट ऑफ वरती जाईल का, खालती जाईल का, मागच्या वर्षीच्या कम्पॅरेटिव्हली तो कसा असेल, मग सीसॅटचा पेपर कसा आला होता, त्याचा इम्पॅक्ट होईल का? This lot of discussions are happening around us. But shall we get into this discussion or shall we thinking about the second stage of our examination? मग काय आहे दुसरी पायरी? तर मुख्य परीक्षा, main examination is going to be the very important stage of your examination. Now for that particular matter, now because 2025 is going to be the first year when MPSC is going to conduct this examination in descriptive pattern. म्हणजे आतापर्यंत 24 पर्यंतचा जो पॅटर्न होता तो बदलून आता 25ला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे. सिलेबसही वेगळा आहे, तुम्हाला अभ्यास करण्याचा दृष्टिकोनही वेगळा आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून प्रिलिम्सची आता तयारी झालेली आहे किंवा प्रिलिम्सचा अभ्यास भरपूर झालेला आहे. पण मग आता मेन्सला कसं स्विच करायचं, मेन्सला कसं भिडायचं, this is going to be a thought into the minds of lot of students. मग याचा विचार करत असताना मी सगळ्यात पहिलं तुम्हाला सजेस्ट करेल की get out of the discussion what is going to be the cut off. Cut off काय आहे याच्या डिस्कशनमध्ये राहण्याची काहीच गरज नाहीये. का? कारण जरी तुम्ही 2025ची प्रिलिम दिली असेल आणि त्याचा तुमचा कट ऑफ क्लिअर होईल आणि तुम्हाला मुख्य परीक्षेला बोलवलं जाईल, किंवा in the other case it may be a possible scenario that you may not be clearing the prelims of 2025. But then what you people are going to do? The time from this particular month, let's say we are going to talk about November to the next 5 months that we are planning for the preparation. मुख्य परीक्षेचा अभ्यास करणं हा एकच आपल्या सध्याच्या दृष्टिकोनातनं इथं उद्देश असणं अपेक्षित आहे. आता असं का? So now though we are trying to, let's say, focus on 2025 attempt student in this particular video, but I will take a liberty of also including those who are preparing for 2026. 2026ची प्रिलिम्सची परीक्षा 31 मे रोजी MPSC ने टेंटेटिव्ह डेट डिक्लेअर केलेली आहे. मग आता ज्या विद्यार्थ्यांची प्रिलिम्स क्लिअर होतीये मागच्या रविवारी झालेली, ते लोक तर ऑब्व्हियसली मेन्सच्या तयारीला लागणारच आहेत. पण ज्यांची नाही झालेली आहे ते काय करणार आहेत? Are they going to start for the preparation from the this month only? So there is no logic into it.
मग आत्ता आपण मेन्सचा अभ्यास करायचा आहे, हा आपल्या दृष्टिकोनानं, सर्वांच्या दृष्टिकोनानं एक स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून इम्पॉर्टंट डिसिजन तुम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे. मग आता मेन्सचा अभ्यास करायचा हे ठरलं, पण मग नक्की त्याच्यामध्ये काय करायचं? तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला GS आणि ऑप्शनल या दोन्हींची सांगड घालता आली पाहिजे. You need to synchronize the study of your optional subjects, whichever you have chosen, or you might be in the process of choosing an optional subject. तर ती तुम्हाला थोडी स्पीडअप करायला लागेल, लवकरात लवकर आपला ऑप्शनल ठरवावा लागेल. आणि एकदा तो ठरला की तो आणि GS हा आपल्याला एकत्रित कसा अभ्यास करता येईल याच्याविषयी तुम्ही विचार केला पाहिजे. So I will give some type of, let's say, tricks to you how you can do about it. So point is that if you talk about the general studies, now you have to write 4 papers of general studies in the mains examination. But if you look at the components of general studies, all the paper 4 that they have mentioned, GS paper 1 मधला आणि GS paper 2 मधला बराचसा भाग हा आपला ऑलरेडी प्रिलिम्सच्या अभ्यासामध्ये आपण कव्हर केलेला आहे. मग कोणता भाग आहे जो नाही कव्हर केलेला आहे? तर आपण विशेषतः जर पाहिलं तर GS paper 1 मधला there is a part called as Indian society and social issues, which is not touched in the prelims preparation. GS 2 मध्ये पण काही पार्ट आहे जो आपल्याला प्रिलिम्समध्ये फारसा अभ्यासला नाहीये किंवा त्याच्यावर तेवढा फोकस नाहीये, तो आपल्याला तिथं करावा लागेल. पण GS 1 आणि 2 मध्ये तसं बघितलं तर आपल्याला काही पार्ट म्हणजे कम्पॅरेटिव्हली सिलेबसचा छोटासा पार्ट हा मुख्य परीक्षेसाठी मेन्स एक्झामिनेशनसाठी एक्स्ट्रा करायचा. पण मग आपण जेव्हा GSचा 3 आणि 4चा विचार करतो तिथे मात्र थोडीशी आपल्याला अभ्यासाच्या दृष्टिकोनाने स्ट्रॅटेजी बदलावी लागेल, विशेषतः GS 4 मध्ये. GS 4 is all about, it's about ethics, which is not covered anywhere in your prelims preparation. And that's why you have to give your time when you are talking about the time that you give to GS. GS ला जेवढा पूर्ण वेळ देणार आहे त्यातला मेजॉरिटी वेळ हा तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये ऍटलिस्ट एथिक्सला देणं गरजेचं आहे. And that's why I will let's say try to make a schedule for all of you people. Now this November month, now you people have given the prelims. आता थोडंसं एक्झॉस्ट झालेले असाल, let's say तुम्ही एक 4-5 दिवस आठवडाभर थोडंसं रेस्ट केली, रिलॅक्स केलं, but the coming Sunday you shall start preparing for your mains examination. मग त्याच्यामध्ये सुरुवात माझ्या मते आपण कशापासून केली पाहिजे, तर इथिक्सपासून आपण सगळ्यांनी GS ची सुरुवात केली पाहिजे आणि त्याच्याबरोबर पॅरलली आपल्याला ऑप्शनल सब्जेक्टचा आपला अभ्यास सुरू करायचा. Now if you look at the weightage that is given to the optional subject in the examination, it is the highest. 500 मार्काचा ऑप्शनलचा सब्जेक्ट आहे, फॉलोड बाय 250 मार्काचा इथिक्सचा सब्जेक्ट आहे आणि त्याच्यानंतर फॉलोड बाय परत equivalent to our GS paper एसेचा paper आहे, जिथे 2 एसे तुम्हाला लिहायचे आहेत 125 मार्काचे, which is combining together is 250 marks. मग हा जो 1000 मार्काचा आपल्यासमोर सिलेबस दिसतो, This is going to be the very crucial part of your preparation because that is going to decide how much you score in the mains examination. Do you qualify? Do you try to get into the personality test that MPSC is going to conduct? मग हा 1000 मार्काचा, 1000 marks, very important, very critical for your result. You shall start focusing on these 1000 marks from the next week that is going to start. मग कसं करायचा अभ्यास? तर अभ्यास करत असताना optional is going to take lot of time in your preparation because the nature optional subject has been designed for the examination. म्हणजे कसं आहे, तर आपण GS मधला कुठलाही पेपर घेतला तर there are multiple components into it. The way we have taken an example, GS paper 1 comprise of history and geography and society. But if you compare it with the optional ka subject, though it is a one subject, we can take an example. Suppose it is a sociology as an optional subject, or a political science as an optional subject, or a history, a geography, or public administration. It can be any optional subject of your choice, but the subject will be only one component which is being focused for 500 marks. म्हणजेच आपल्याला एक्झामिनेशन पॅटर्न काय सांगतोय की एका सब्जेक्टची डेप्थ आम्ही जास्त विचारणार आहोत. And that's why in your preparation also, strategy wise, you shall go to a little depth in your preparation if you compare it with the general study. General स्टडीजचा horizon मोठा आहे, म्हणजे खूप साऱ्या कंपोनंट्स आहेत, त्याचा खूप सारा अभ्यास करायचा आहे. पण ऑप्शनल सब्जेक्टमध्ये there will be only one subject, but they are going to go little depth into that. आणि त्यामुळे अभ्यास करत असताना my suggestion will be that once you start with your optional subject from the coming days, you shall keep on doing it every day till the time of examination. That is how you can divide your day also. So if you are focusing on your day, I will suggest that you shall divide your day into three components. First component, the most important part of the day, ज्या वेळेत तुमचा अभ्यास खूप चांगला होतो, रिटेन्शन खूप चांगला असतं, फोकस चांगला असतो, that is very important time period of your study. That shall be allocated to the optional subject. Let's say काही लोक सकाळी उठून अभ्यास करतात, तर सकाळचा वेळ तुम्ही काय केलेला आहे, तुमच्या ऑप्शनल सब्जेक्टला दिलेला आहे. Then there will be a second, let's say, slot in your preparation that you shall give to the general studies का part. Now, as I suggested, you shall start your preparation with ethics. मग आता एथिक्समध्ये कसं करू शकता? If you already attended certain sessions, you have done some lecture or some course, then it is going to help you. But if you have not done that, you can, and you are thinking about starting it from the scratch, then it is going to be little challenging and time consuming. But my personal suggestion will be, don't try to go directly into ethics on your own, because it may not be as fruitful as if you compare it with time and energy that you are going to invest into it. तर स्वतःचा स्वतः अभ्यास करायला, विशेषतः ऑप्शनल सब्जेक्ट आणि इथिक्स ह्याला तुम्हाला थोडा जास्त वेळ लागेल आणि सध्या आपला सगळ्यात महत्त्वाचा जो क्रंच आहे, time crunch is the most important factor that is going to determine our efforts and our result in the examination. मग वेळेला एक महत्त्वाचा आपण फॅक्टर मानूया. मग मला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट, प्रॉडक्टिव्हिटी, मार्क्स कसे मिळणार आहेत हे मला जर बघायचं असेल तर I will personally suggest do attend certain sessions of ethics, optional subject that you have decided. आणि मग लेक्चर्स किंवा सेशन्स किंवा त्याच्या संदर्भामधले काही गायडिंग फॅक्टर्स पाहिल्यानंतर then you can decide with whatever are the sources that are available that you can go through very rigorously. And then comes the most important thing, and that is the third section of your day. आत्तापर्यंत एक क्विकली रिवाईज करतो आपण काय काय बोलत होतो. आपण दिवसाला तीन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. First slot we are going to allocate to the most important, highest mark weightage of the syllabus, that is our optional subject. Second part we are going to allocate, second slot we are going to allocate to the GS, General Studies का एक कुठलाही सब्जेक्ट आपण जो अभ्यास करणार आहे. Then we are going to go to the third slot. That third slot will be dedicated to the two aspects. Small portion of it we are going to use it to study our Currentaffairs. रोजच्या रोज जे आपण वाचतो, न्यूजपेपरचं थोडं रिडिंग्स असेल, तुम्ही करंट अफेअर्सचं जे सोर्स वाचताय ते तुम्हाला रोजच्या रोज करायचं आहे. पण त्याच्याबरोबर एक महत्वाची गोष्ट करायची आहे, and that is answer writing practice. Now without answer writing practice no student can survive in the mains examination. हा मोठा चेंज आहे. मेन्स जी UPSC आपल्याला अनेक वर्षापासून कंडक्ट करत आलेली आहे, त्या धर्तीवर आता MPSC ने डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची मेन्स आणलेली आहे. Now what is going to be the most important thing, the game changing thing here is the ability to express your thoughts on the paper. आता आपण जर ज्या प्रिलिम्सच्या विषयांचा अभ्यास केलाय त्याचं जरी एक्झाम्पल घेतलं, फॉर अन एक्झाम्पल GS मध्ये तुम्हाला HISTORY आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, याचा तुम्ही छान अभ्यास केलाय. प्रिलिमच्या दृष्टीने तुम्ही त्याचा चांगल्या प्रकारे कंटेंट गोळा केलेला आहे, लक्षात ठेवलेले आहे, तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती आहे. But if they ask you a question, can you able to comprehend it, understand the focus of the question, and can you deliver whatever knowledge you have about that particular thing from the examination's point of view and in a very easy, lucid manner, so that examiner find it very interesting to read. मग एवढं सगळं आपल्याला त्या आन्सर रायटिंगमध्ये करायचं. सो आन्सर रायटिंग म्हणजे फक्त असं नाही आहे की मला त्या विषयाची, त्या टॉपिकची माहिती आहे आणि मी तिथे जाऊन कागदावर मांडू शकलो, तर this is not going to be the case. जे तुम्हाला माहिती आहे ते तुम्हाला एक्सप्रेस करता आलं पाहिजे. मग ते एक्सप्रेस करण्यासाठी आपल्याला आन्सर रायटिंग केली पाहिजे.
म्हणून third slot we are going to give dedicated to answer writing. मग त्यात काय करायचंय, तर जो काही मी अभ्यास करतोय, for an example, for 1 week I am prepared this particular topic in my optional subject or on my GS subject, then I will go and try to find some questions about that particular topic. मग याच्यामध्ये एक दोन गोष्टी तुम्हाला मदत करू शकतात. एक म्हणजे UPSC चे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर आपण थोडेसे पाहूया आणि त्यातले त्या टॉपिकचे क्वेश्चन घेऊया, किंवा MPSC can also help you in a one way that in from 2006 to 2011 MPSC used to conduct the mains examination in descriptive pattern. मग त्या काळच्या ऑप्शनलचे सब्जेक्टचे पेपर तुम्ही मिळवू शकता किंवा GS चे पण काही आहेत. आता सगळा सिलेबस सेम नाहीये, but we will try to find out something that is having a common ground here and then we can take these questions and try to write the answers for it. मग आता याच्यामध्ये कसं आहे की हा तुमचा जो आन्सर रायटिंगचं करताय तुम्ही थर्ड स्लॉटमध्ये, ज्याला आपण डेली आन्सर रायटिंग म्हणूया, the objective is not to evaluate these answers and to get how much marks we are scoring into it. The primary objective of writing this answer shall be that whatever I have studied, the information that I know, the facts that I remember, the arguments that I have developed, can I put it into a logical form, in a chronological form, or in a very easy, lucid, fluid manner? आणि एक्झामिनेशनच्या क्वेश्चनच्या शी कनेक्टेड असून, फोकस्ड असून मी ते देऊ शकतो का, हे मला त्या आन्सरमधनं बघायचं आहे. तर मी माझा आन्सर लिहू शकतो आणि मी स्वतःच ते नंतर उद्या किंवा 2 दिवसांनी मी ते वाचू शकतो आणि त्याच्यामधनं मी स्वतः इम्प्रुव्हमेंट करू शकतो. This could be one strategy. Other strategy could be that you can get it evaluated from some subject expert so that you will get the expert feedback on them. But then this is going to be a kind of a daily routine practice, but then you have to develop an expertise over it, because rose मी 2 ते 3 आन्सर लिहितो, 4 आन्सर लिहितो, ही चांगली आहे प्रॅक्टिस म्हणून गोष्ट चांगली आहे. But you think about the day of the examination, what is going to be the scenario there? That you are going to sit for 3 hours in a one stretch and going to write 250 marks ka question paper. For an example, if you are attending general studies ka paper, you have to write 20 questions into that particular day. हा एक पेपर बद्दल बोललो. मग तुम्हाला ब्रेक असेल आणि then there is going to be the second paper on the same day. म्हणजे तुम्हाला एका दिवशी 3-3 तासाच्या 2 स्लॉटमध्ये बसून 500 मार्काची उत्तरं लिहायची आहेत. That shall be the capability you shall be developing. That is a demand of the examination. मग 2-3 उत्तरं लिहिणं ही प्रॅक्टिस म्हणून चांगली गोष्ट आहे, पण आपली डेव्हलप करायची कपॅसिटीची एक्झामिनेशनची जी डिमांड आहे, it is very very different, it is very stiff. मग ती डिमांड कशी आपण डेव्हलप करू शकतो? तो test series is going to be the very very important and crucial part of your preparation.
मग टेस्ट सिरीज आणि तुमचं प्रिपरेशन हे सिंक्रोनाइज कसं करायचं? So for that matter there are two aspects about it. First aspect is that you can prepare your plan and schedule according to the test series that you are going to follow, and then follow the test series religiously and rigorously. Every test shall be attempted. You have to go there, sit there, write the answers, get it evaluated, learn the feedback, improve upon it, and go for the next round. That is shall be the process for the test series. जर काही लोक म्हणतील की सर, मी जी टेस्ट सिरीज लावणार आहे त्याच्यामध्ये इथिक्सचा पेपर तर शेवट दिलेला आहे त्यांनी, पण मी अभ्यासामध्ये तर इथिक्स पहिला घेतला, मग मी कसं करू? In that way you can go with the second, let's say, aspect of preparation, that you can prepare your own plan, and then whatever test series you are joining and it is being conducted, you can collect the test paper, and then over the period of time, whenever your that part of the syllabus is completed, studied, then you go and write that particular test. This could be also the strategy. But the more important aspect of both the ways of doing it is that test series has to be written. Test series लिहिण्याच्या शिवाय तुम्हाला there is no way around it किंवा मी टेस्ट सिरीज न लिहिता कसा जाऊ आणि मग मी कशी परीक्षा पास करू. So this is going to be the very challenging part. मग आता आपल्या डिस्कशनमध्ये हे इम्पॉर्टंट 250 मार्काचा घटक इथे सांगायचा आपल्याला आहे, and that will be about essay. Essay is going to be the very very important part of your examination and scoring. का? कारण आपण एका अंगाला जर बघितलं तर एखाद्या गोष्टीविषयी निबंध लिहिण्यासाठी आपल्याला तसं म्हणलं तर काही विशेष प्रयत्न करण्याची गरज नाही, आणि दुसऱ्या अँगलने जर बघितलं, if you do not put lot of efforts into preparation of essay, we are not able to score good marks into it. So it is a catch 22 situation. म्हणजे बिना तयारीचा पण मी एसे लिहूच शकतो, पण मग त्याच्यात चांगले मार्क येणार नसतील तर what is going to be the point? And that's why essay preparation becomes also very important strategy. Mug it shall be, let's say, combined into our preparation. Now lot of people will make a weekly plan, some people will make fortnightly plan. मग काही लोक म्हणतील मी आठवड्याला एक निबंध लिहितो, काही लोक म्हणतील मी 15 दिवसाला एक निबंध लिहितो. But the point is that you shall decide the iteration of the time. My suggestion will be at least you shall write one essay in fortnightly, म्हणजे 15 दिवसातून एक एसे मिनिमम तुम्ही लिहिला पाहिजे. If you have able to turn it weekly, that is going to be very very helpful to you. मग आपण जर असं म्हणलं की मी 1 ते 2 आठवड्यामध्ये एक एसे लिहितो, तर एक्झामिनेशन पर्यंत I am going to write series of essays. मग एसे लिहिताना पण मला त्याच्यामध्ये एकाच टाईपचे एसे लिहायचे नाही आहेत. I need to be able to write different types of essays. काही ठिकाणी तुम्हाला फिलॉसॉफिकल कोट्स वर एसे लिहिता येतोय का हे चेक केलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी सोशल इश्यू बेस्ड एसे विचारलाय तो लिहिता येतोय का तो पाहायला पाहिजे. एखादा कंटेम्पररी पॉलिटिकल इश्यू आहे, हॉट इश्यू आहे, जसं आता इलेक्शन कमिशन आणि त्याबद्दल बऱ्याचशा चर्चा आहेत, सध्या बिहारचं इलेक्शनची चर्चा आहे, वोट चोरीबद्दल फार करंट अफेअर्समध्ये डिस्कशन आहे. मग असा एखादा पॉलिटिकल इश्यूजवर तुम्हाला टॉपिक आला तर निबंध लिहिता येऊ शकतो का? एखादा जॉग्राफिकल इश्यू आला, एन्व्हायरमेंटल इश्यू आला, एखादा इकॉनॉमिक इश्यू आला तर त्याबद्दल तुम्ही तुमचे विचार जवळजवळ 1000 शब्दामध्ये एक्सप्रेस करू शकतात का? This is going to be the very important thing. So it's not about what you know, it's about whatever you know, can you write it to up to 1000 words? That is going to test your mettle in the examination. मग आत्ता बोलता बोलता आपण आपल्या अभ्यासामध्ये ऑप्शनल सब्जेक्ट, जनरल स्टडीज आणि essay, this is going to be all that they are going to ask for the mains examination. बरं, याच्याबरोबर एक गोष्ट राहिली आणि ती महत्वाची गोष्ट म्हणजे लँग्वेजचे पेपर्स. आता though these papers are of only qualifying nature, आपण सिमिलर त्याची करोलरी प्रिलिम्समध्ये घेऊया. जसं की सीसॅटचा पेपर हा तुमच्या प्रिलिम्समध्ये फक्त क्वालिफाईंग टाईपचा आहे, तसेच मेन्समध्ये तुमचे लँग्वेजचे पेपर हे फक्त क्वालिफाईंग नेचरचे आहेत. But do not take them lightly, कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला वाटतं आपल्याला लँग्वेज येते, पण जेव्हा आपण ती लिहिण्याचा किंवा परीक्षामध्ये देण्याचा प्रयत्न करतो त्या अनेकदा आपल्याला असा एक्सपिरियन्स आलेला आहे की तिथे काही अडचणी येतात. And I will share the experience of the UPSC candidates with you. UPSC ला पण सेम पॅटर्न आहे. तर काही स्टुडंट हे लँग्वेज पेपर क्वालिफाय न करू शकल्यामुळे ते मेन्स एक्झामिनेशनमधून डिस्क्वालिफाय झालेले. So we shall be very cautious when we are looking at the language papers. मग त्याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. आता त्यासाठी आपण काय करूया, तर UPSC's previous years K language paper that will try to go through very quickly, browse through करूया एकदा, will get an understanding की कशा प्रकारचा पेपर ते विचारतात. Now lot of you student may not find it very difficult, but it is always good to practice one or two papers before time so that we will understand की आपल्यामध्ये एखाद्या सब्जेक्ट, लँग्वेज सब्जेक्टच्या संदर्भात काही जर लॅक्युनाज असतील, कमतरता असतील, तर we can get it done in the course of time. मग हे सगळं करणं आपल्याला कधीपर्यंत गरजेचं आहे? तर I will say start it immediately from the coming Monday. आणि तुम्ही टार्गेट ठेवून तुमचा सगळा अभ्यास, पहिला पूर्ण अभ्यास येत्या 4 महिन्यामध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. So now you have ample time in November because this is just a beginning of November. So now you get more than half of November, then December, then January and February. So I will suggest that in these 4 months you complete your first reading plus revision along with writing the test of that particular subject. हे एकदा कंप्लीट करा.
And followed by that we will try to do the revisions of the same thing again and again. काही ठिकाणी थोडंसं ऑप्शनल करायला वेळ लागू शकतो, काही ठिकाणी थोडासा जो नवीन पार्ट आहे त्याला थोडासा वेळ द्यायला लागू शकतो, but that will you will come to understand की कुठल्या विषयाला कोणता जास्त वेळ लागतोय when you are going to go into that process. But for that purpose we have brought a test series for all of you people also. About the test series, we will come back to you with some another video in this particular regard. But till now, keep on studying, keep on preparing. Thank you.